नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
धर्मनगरी शिरदवाड येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर नूतन श्री एक हजार आठ सुपार्श्वनाथ तीर्थंकर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर संपन्न होत असून या पार्श्वभूमीवर बुधवार सायंकाळी परमपूज्य एकशे आठ स्वयंमूर्ती आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांचे सत्संग आगमन झाले. एकूण चोवीस मुनींचे आगमन झाले असून गावात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. झांज पथक, धनगरी ढोल, टाळ, मृदुंग गजरात विविध वाद्य वाजवत मुनींचे भव्य स्वागत करण्यात आले. विविध ठिकाणी महाराजांचे पादपूजन करून पंचकल्याण महोत्सवासाठी आचार्य निमंत्रण, गुरु निमंत्रण करण्यात आले. गावातील बस स्थानक व प्रमुख मार्गावरून भव्य अशी मिरवणूक काढून महाराज यांचे आगमन झाले. समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, महिला मंडळ यांच्यासह गावातील सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने मुनिसंघाचे स्वागत केले. पंचकल्याण महामहोत्सव म्हणजे जैन धर्माचा प्रबोधनाचा एक भाग असतो. विविध धार्मिक विधी व होम हवनाने विश्वशांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून शिरदवाड येथे सात दिवस या महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याने आतापासूनच गावात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. अत्यंत भक्तिभावाने प्रत्येक श्रावण श्रावक श्राविका आपापल्या परीने काम करत आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.